माय बापा हो, तुम्हाला महत्वाचा विषय सांगायचा होता तो सांगतो. आजूबाजूला बारकाईने लक्ष ठेवा, कोणाला जाळपोळ करू द्यायचं नाही. आणि आपला जो आंदोलनाचा एरिया आहे त्याच्या बाहेर कोणी काही करू द्या, आपल्याला देणं घेणं नाही. सरकार आणि त्या पोलीस बघतील. आपल्या माणसाकडून कुठेही जाळपोळ होणार नाही याची दक्षता घ्यायची. टीमा तयार करा, सगळं सगळं घ्या. बऱ्याच दिवस माघारी यायचं नाही, कोणाचा बंद पडू नये तिकडं काही होऊ. त्यांनी फक्त आपली संडासची व्यवस्था करावी अशी आपली इच्छा आहे त्यांनी, कारण आम्ही जवळपास 3 कोटीपेक्षा जास्त येणार आहे, थोडे तितके नाही. मराठे घरी राहत नसते. आणि मी मुंबईला निघाल्यावर जर तुम्हाला आणखीन एक सांगायचं राहिलं बांधवांनो, आता शेवटाकडे येत आपण, म्हणजे संपला आपला, आता संपत आले सभा. मराठ्यांच्या लेकराला नोटिसा दिल्या, त्या लेकराला उघडं पडून देऊ नका, माय बाप म्हणून त्याच्या पाठीशी उभा राहा. जर एखाद्या पोराला धरून नेला आणि जर अटक केली, पुऱ्या जिल्ह्याने उठायचं आणि त्या पोलीस स्टेशनला मांड्या घालून जाऊन बसायचं. सगळ्यांनी दगड नाही, धोंडा नाही, काही नाही, काही नाही, नुसती मांडी घालून बसायचं जायचं. काय म्हणायचं माहितीये का? पोलीस निरीक्षक साहेब पोरग सोडा म्हणायचंच नाही, तिथं जायचं आणि मांडी घालून बसायचं. मला भूक लागली. 4-5 लाखाला जर एक वडापाव बी द्यायचं म्हणलं तर मेलच ते वडेपाव आणून खायचं आणि रेटून 3 टाइम तिथंच झोपायचं. पोरग सोड म्हणायचं नाही, फक्त म्हणायचं आरक्षण दे, एवढंच म्हणायचं. हे आपल्याला खेट्या ठरवलं नाही यांनी. मग मराठे बी काय असते ते आता बघा तुम्ही. आता 20 जानेवारीला फक्त शांततेत, कारण हा महाप्रलय इतका मोठा असणार आहे, सगळीकडे ब्लॉक होणार आहे, बारकाईने लक्ष ठेवा. कुणाला उद्रेक करू द्यायचा नाही, आपल्या आंदोलनाला गालबोट लागू द्यायचं नाही, पण आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरायचं नक्की. आणि तुम्हालाही सांगतो, हे काय अटक करायची यांच्यात एवढी दम नाही त्यांच्यात. ह्या पोलिसाचा दोष नाही हो, ते 2-4 जण तिथं आहेत का, 4-5 जण आहेत, ते मुद्दाम अंदाजा बघत आहेत. नाव मला माहिती आहेत बरं का, मी तुम्हाला थोड्याच दिवसात सांगणार आहे. त्यांना तर आयुष्यभर गुलाल लागू देऊ नका, आयुष्यभर. त्यांच्या नाव मी सांगतो मराठ्याच्या मुळावर कोण. या चंपावती नगरीतून आणखीन एक घोषणा करतो, मराठा समाजाचे आमदार, खासदार आणि मंत्री या चंपावती बीडच्या नगरीतून जाहीर मराठा समाजाच्या वतीनं तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, मराठा समाजाच्या लेकराच्या पाठीशी उभे राहा. हीच योग्य वेळ आहे तुम्हाला मराठ्यांना साथ देण्याची. जर तुम्ही उद्यापासून मराठ्यांच्या पोराच्या पाठीशी उभा नाही राहिलात तर महाराष्ट्रातल्या मराठ्याचं घर तुमच्यासाठी कायमचा बंद राहील. सगळ्यांनी ताकदीने मदतीला या, त्यांच्या मदतीला सगळे यायला लागलेत, तुम्ही सुद्धा ताकदीने मदतीला या. आणि मराठा बांधवांना त्याला एकदा सांगा मदतीला ये म्हणून, नसता पुढच्या काळात त्याला दारात सुद्धा उभा करायचं नाही. यामध्ये आणखीन दुसरी घोषणा करतो. या बीडमध्ये उसळलेला हा जनसागर आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या वतीनं मधल्या काळात सरकारला काय 10-12 दिवस मिळतात, त्याच्या आत देता आलं तर बघा, नसता तिथून पुढे एकदा आमचं जर मराठ्यांनी आंतरवालीतून गाव सोडलं, येताना आम्ही आरक्षणच घेऊन येणार. तुमचा आमचा विषय बंद, चर्चा सुद्धा त्यानंतर बंद. कारण आम्हाला मुंबईला यायची हवस नाही, आम्हाला न्याय पाहिजे आमच्या लेकराला. जर तुम्ही त्याच्या आत आता नाही दिलं तर इतक्या खुट्या मारणार मराठे की तुम्हाला आयुष्यभर खुट्या उपटणार नाहीत. आम्ही तर सगळ्या उपटून फेकल्या जातात. मला पुन्हा एकदा सांगा, तारखेवर तुम्ही समाधानी आहात का? सगळ्यांचं एकमत आहे का? कारण तुम्ही हो म्हणलात, ऐकते राज्य, महाराष्ट्रातले सगळे पोरं तयारीला लागणार आहेत. आपल्या घरचे व्यवस्थित करा, कारण हे 10-15 दिवस तयारीला पाहिजेत. तिथं गेलो तर माघारी आलो असं नाही, मी मेलो तरी मागं फिरत नसतो, आता नाही. माई बापा हो, मार्ग सांगतो ना, दमत नाही वायाला लय अवघड खेळ हो, यो दमच धरीत नाही, दोनशे गवी दम निघतच नाही त्यांना, असे तरतराच करते ते. आणखीन एक या बीड नगरीतून सांगतो, कोणीही मराठा आरक्षणाच्या मध्ये खोडा घालायचा नाही. कोणताही पक्ष संघटना यांनी मराठ्यांच्या परस्पर बैठका घ्यायच्या नाही. तुम्हाला हे मान्य आहे का? मराठ्यांच्या परस्पर नाही, आमच्या बैठका इथं चला. त्या मराठ्यांचा पवित्र व्यासपीठ याच्यावर ओपन बोलायचं, बेताडा फेताडाच्या आत नाही.
कोणी स्टंटबाजी करून मधल्या काळात आंदोलन सुद्धा नाही करायचं कोणीच. मराठ्यांच्या संघ चला, मराठ्यांच्या सोबत चला, वेगळेपण दाखवू नका. तुम्हाला काय सिद्ध करायचं दोन चार टकूचे घेऊन? माझ्या बाप दादा मराठ्यांच्या पोराचं वाटोळ झालंय, आता तुमचे नाटक सगळ्यांनी बंद करा. मराठ्यांचं कल्याण करू लागा, मराठ्यांच्या सोबत राहा. इथं कोणी नेता फिता नाही आणि कोणी नेतृत्व फितृत्व बी नाही. मी बी मला मानत नाही. नसतात मग हवा उडाला असतो, उडाला असतो का नसतो? मॅनेज फिनेजला माझ्याकडे येत नाही, ते लय टेन्शन घेतात फुल. आता आता फुल टेन्शन आलं असं त्यांना, फुल तारीख गेली म्हणल्यावर मग बा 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 म्हणते यांना लयच बेकार केला हो कार्यक्रम आता. आणि मी एकदा मुंबईला जाईल म्हणलं ना, तुम्ही माझे मायबाप आहेत, मी तुमचं पोरग आहे, शब्द बदलतो का मग? आता वीज ठरली म्हणजे ते रोड आता पुशिलेच म्हणायचं सगळे, दाना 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 दाना. फक्त शांततेत काना काना निघायचं, कारण आपल्याला काय करायचंय ते सांगतो. हे बघा, आणखीन प्रामाणिकपणा आहे आपल्या डोक्यात. नाही मार्ग 2-3 दिवसांनी सांगून आता ते शोधा लागन, कुंकडून कुंकडून जायचं, कसं जायचं, कोणत्या बाजूने गेल्यावर जास्त बघायला मिळतात, कुंकडच्या बाजूने गेल्यानंतर खूप छान दिसतं, ह्या बाजूने गेल्यावर खराब दिसतं, तिकडून नको, इकडच्या बाजूने गेल्यानंतर खूप सुसज्ज आहे, ती बैल बघायचं आपल्याला. ते नाही का ते लयच पळतोय बाबा, तो लयच बेकार दिसतोय कसला काय नो, याला आपण बघू नाही का? मग आम्हाला उपोषण करू नये का मुंबईत, सांगा बरं? हा मग उपोषण मुंबईत करून द्यायचं नाही का आम्हाला तुम्हाला? मग आणि हे लोक भेटायला येते ना आता, मग त्यांना येऊ नका म्हणता का? मी काय वाईट डिसिजन घेतलं का माझ्या मराठा समाजानं? कायद्याच्या अधीन राहून आमरण उपोषण मराठ्याचं सुरू. तुम्ही कसं काय करू नको म्हणतो? आणि मला तिथं भेटायला आल्यावर मला मग दुखायला लागलं, मला बघायला मग आपले मायबाप समाज पाहिजे, ते बघायला येणार ना. मग ट्रॅक्टरने येऊ दे नाही तर रिक्षाने येऊ दे, तुला काय करायचं रे? आणि तू आडेव बरं त्याचा ट्रॅक्टर, तू दुसरं ट्रॅक्टरच आडेव, मग सांगतो तुला आडेव तू ट्रॅक्टर कसा आडवतो ती ट्रॅक्टर आडवतो म्हणजे ट्रॅक्टर आमचं, डिझेल आमचं, फजिती आमची होणार, डिझेल आम्ही टाकणार, उपाशी मारणार आम्ही, तू आमचं ट्रॅक्टर आडणार, ही बरं तू आडायला. त्याला काय करा, त्याला हाणायचं मारायचं नाही हा, त्याला ट्रॅक्टर टाकायचं आणि आंदोलन आणायचं आपल्या गोडीत, त्याला भाकर फिकर बी खाऊ घालायची, खा म्हणायचं, बेसन भाकर द्या, फक्त कांदा देऊ नका. कांदे खायला ते येवल्याच येडपट राहून द्या, असंच भंगार सगळ्या दुनियाचं. माया नादी लागत आहे. आता बघत होतो आयकड मजा बडबड, मी जरांगे पाटलाला काय करणार आहे, पाठिंबाच देतो. काय देतो रे?
पाठिंबा देतो. बुजगावनं कुठं हे कसलं हे भंगार सगळ्या दुनियाचं. मी गप बसलो होतो ना, काही नादी लागायची गरज आहे का? ज्ञान देण्याचं आज काय काल कणलं असं त्याच्या पोटात आळी वाळ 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 करते. आभाळ आलं का त्याचं थोडं तर डोकं आणि त्याला नाही पचत खाल्लेलं, ते बसला का उठतच नाही असं त्याचे लोक सांगत येत. मराठ्याच्या नादी लागल्यावर कायमचं त्याच्यातच बसा लागत. शाना होय, आमच्यापासून लांब जाय, मराठ्यांचा नाद करू नको. एकट्या बीड जिल्ह्यानं अख्खा महाराष्ट्र ढवळून काढला एकट्या बीड जिल्ह्यात. तो आमच्या नादी लागू नको. जाहीरपणानं सांगतो, 20 जानेवारीची तयारी करा, पण शांततेची. आपण कायदेशीर मार्गाने उपोषण करू, पण कोण कुठे बसन आम्हाला माहित नाही. रोडा मोकळे ठेवा, बसायची व्यवस्था राहून द्या, नसन तर आमच्या धोरणाने आम्ही बसू. पण जाहीर सांगतो, मराठे जर मुंबईकडे कूच केली, मराठे जर मुंबईकडे निघाले तर या मराठ्यांचा निघालेला विराट समुदाय हा माघारी नाही फिरणार, आरक्षण घेऊनच माघारी फिरणार. कोणाला अडवायचं ते या? आता आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही. आता देव जरी आडवा आला तरी मराठ्यांना आरक्षण द्यायचं. मराठे दंड थोपटून तयार आहेत. मराठ्यांनो फक्त शांततेत चला. तुमच्या शांततेचे नुसते धूळ जरी उडाली तरी सरकार मुंबई सुद्धा राहणार नाही, सगळे आपण आपल्या गावाकडे येणार. फक्त तुम्ही शांततेत चला. माझी सगळ्याला विनंती आहे, शांततेत आंदोलन करा. आणि आता मावशी हो, तुम्हाला काम आहे, तुम्हाला आवाज येतो का नाही? आता तुमच्याकडे बी काम आहे. आम्हाला जर उली तिले त्रास दिला आणि तिकडं बा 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 तुम्ही घरी या. भांडणं कसा खेळा द्या तुम्ही नळावर भांडे हाणीन, भांडच हाणीन म्हणते. आम्ही तुमचे पोरं तिकडं येत आता, मथुरा बी जाणार आहे तुमचं आता तिकडं आमसंगच, आम्ही मथुऱ्याला बी नेणार आहेत आता. तुम्ही जर तिकडं पोराला काही काही धक्का लावत ते लावित शकत नाहीत आता, कारण 5 कोटीच्या नादी 6 कोटीच्या नादी लागणं मग तर इटा राहायच्या नाही. त्याच्यामुळे ते काय भानगडीत पडायचं नाही. पण पडले कदाचित तर का करायचं, आमदाराच्या आणि मंत्र्याच्याच घरी जाऊन बसा.
तुम्ही सगळ्या मेल्या म्हणा, तू काय आला आला रे चप्पल काढता का नाही? आमच्या पोराला तिकडं त्रास द्यायला लावतो आणि तू इथं राहतो, तेव्हा आसामलाच गेला पाहिजे, मध्ये राहिलाच नाही पाहिजे. तुम्ही इकडची बाजू सांभाळा, आम्ही तिकडची बाजू सांभाळतो. लढाईत जिंकायचं यावेळेस. आता कस काय पोराचं वाटोळं करतात बघूच आता. हा, यांच्याकडे किती बळ आहे एकदा मराठ्याला बघायचं आता काढून द्यायला बाहेर. यांनी लय लपून ठेवलेलं आहे, कुठं कुठं काय काय ठेवलेलं आहे ना, यांना यांची शक्ती मराठेच आता बाहेर काढणार. दाखवाच म्हणा तुम्ही आता नसता.